हे गाईज, मी आहे prajakta आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे me prajakta या चॅनलवर. तर इथे एक लंबे बाल <laughs> लंबे बालो वाली दिसत असेल तुम्हाला. कोण आहे तुम्ही बघू शकता. कोण आहे का तू?
सिया.
तुझे केस एवढे कसे लांब झाले, जरा दाखव. लंबे वाव. तर सिया मला म्हणते बघ माझे केस तुझ्यापेक्षा मोठे आहे. दाखव किती मोठे आहेत, असे पुढे घेऊन दाखव, इकडे बघ. <laughs> तर सिया,
तुझ्यापेक्षा माझे मोठे.
बापरे माझे कसे छोटे झाले तुझ्यापेक्षा. स्टाईल मारतेस तू तर केस घेऊन. मजा आहे तुझी. Wow, you looking so beautiful. तर या सिया मॅडमचे केस एका रात्रीत झालेले आहेत लांब सडक.
तुझ्यापेक्षा माझे मोठे केस आहे.
ओ, तुझे मोठे कसे झाले, पण माझे मोठे होते ना आधी. तर सियाची कॉमेडी करून झाल्यानंतर मी वळाले किचनमध्ये आणि बघत होते की आता आज स्वयंपाक काय करायचा आहे, कारण स्वयंपाकासाठी भाजी काही नव्हती. बघत होते फ्रीजमध्ये, तर मला मिळालं एक पीठ आणि ते होतं दाल बाटी, बाटी जी आपण बनवतो त्याचं पीठ होतं. तर मी सुरुवात केली दाल बाटीची तयारी करायला. तर मी हे जे पीठ आहे ते फ्रीजमध्ये ठेवते, ज्यामुळे त्याला किडे लागत नाहीत. आणि नंतर उघडून बघते तर काय ते पीठ दाल बाटीचं नसून इडलीचं होतं. आणि दुसऱ्या ठिकाणी मी बाटीचं पीठ ठेवलेलं होतं, परंतु त्याची जी क्वांटिटी आहे ती खूप कमी होती. तर मी विचार केला चला आता थोडासा जुगाड करूयात आपण. तर हे जे पीठ आहे आधी मी थोडंसं चाळून घेतलं, कारण त्याला साधारणतः 1-1.5 महिना होऊन गेला होता त्या पिठाला, म्हणून ते चाळून घेतलेलं आहे. आणि चाळल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता असं थोडंसं जाडसर असं दळून माझ्या आईने मला दिलेलं होतं. त्यानंतर पीठ कमी होतं म्हणून मी त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ आणि रवा ॲड केला. त्यानंतर मीठ आणि ओवा जो आहे तो असा कुस्करून टाकायचा आहे. गरम तेलाचं मोहन यामध्ये ॲड करायचं आहे, हळद, हिंग आणि खायचा जो सोडा असतो तो आपल्याला चिमूटभर ॲड करायचा आहे. तर इथे हे सगळं जे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी सगळं अंदाजे टाकलेलं आहे, कारण पीठ माझ्याकडे फारसं नव्हतं. आणि जर तुमच्याकडे असं जे बाटीचं पीठ आहे ते नसेल, आम्ही बट्टी म्हणतो, बाहेर दाल बाटी म्हटलं जातं, तर ते पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ आणि रवा एकत्र करूनसुद्धा करू शकता, त्याची पण छान होते. तर इथे आपल्याला थोडंसं घट्टसर असा गोळा याचा मळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बाटी करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, माझ्या आईने मला शिकवलेली आहे. तर सगळ्यात आधी याच्या अशा आपण मोदकासाठी वाट्या करतो, पाऱ्या करतो तशा करून घ्यायच्या आहेत. मध्ये थोडासा खोलगट भाग ठेवायचा आहे. त्यामध्ये मी थोडंसं तूप ॲड करते आणि मध्ये असं पूर्णपणे लावून घेते आणि त्यानंतर फक्त वरच्या बाजू ज्या आहेत त्या बंद, तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पोकळ असा गोल गोळा करून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारचे छोट्या छोट्या बाटीज आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तुम्ही वाटलंच तर लहानसुद्धा करू शकता किंवा मोठ्यासुद्धा करू शकता. आता बाटी होईपर्यंत इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तूप आणि थोडंसं मीठ मी ॲड करते आणि त्यानंतर या ज्या केलेल्या बाटी आहेत त्या आपल्याला या पाण्यामध्ये सोडायचं आहे. बऱ्याच वेळा काही लोक भट्टीवर सुद्धा, राजस्थानमध्ये जी बनवली जाते ती भट्टीवर केली जाते, परंतु मी बॉईल करून अशा पद्धतीची बनवते कारण माझ्या आईने मला अशी शिकवलेली आहे. सो आता बाटी आपल्या बॉईल होत आहेत तोपर्यंत आपण बनवणार आहोत इथे वरण किंवा आपण दाल ज्याला म्हणतो. तर त्यासाठी इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे, धुवून घ्यायची आहे. त्यानंतर एका मिक्सरमध्ये लसूण, खोबरं आणि एकच हिरवी मिरची मी ॲड करून वाटून घेणार आहे. तेलामध्ये जिरे, मोहरी आणि आपल्याला लसूण ॲड करायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि आपण जे मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण आहे खोबऱ्याचं आणि लसणाचं ते यामध्ये ॲड करायचं आहे. हळद, हिंग ॲड करायची आहे. खूप सोपं आहे हे वरण आणि पटकन होतं आणि खूप टेस्टी लागतं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करून जी आपण तुरीची डाळ धुवून ठेवलेली आहे ती डाळ आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. आता मी फोडणीतच इथे डाळ टाकून दिलेली आहे आणि कुकरला तुम्ही 1-2 शिट्ट्या घेतल्या की तुमची लगेच डाळ जी आहे ती रेडी होते. तर जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही अशा प्रकारे वरण बनवू शकता, कारण हे झटपट पण होतं आणि खूप टेस्टी लागतं. आता थोडंसं पाणी ॲड करून इथे मी याला कुकरचं झाकण जे आहे ते लावून देणार आहे आणि साधारणतः 2 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला याला असंच ठेवायचं आहे. आता वरण होईपर्यंत किंवा दाल होईपर्यंत इकडे बाटी आपल्या शिजलेल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. थोडीशी कट करून बघितली की तुम्हाला अंदाज येईल की बाटी शिजलेली आहे की नाही. तर इथे बघू शकता छान बाटी शिजलेली आहे. तुम्हाला पाहिजे तसे छोटे छोटे पीसेस करून तुम्ही याला फ्राय करू शकता, परंतु मला आईने सांगितलं की थोडे मोठे पीस कर आणि थोड्या तुपामध्ये फक्त परतून घे, तळायचा प्रोग्राम करू नको, कारण बऱ्याच वेळा तेलकट मुलं खात नाहीत किंवा आपल्यालाही फारसं आवडत नाही. त्यामुळे आईने सांगितलं की मोठे मोठे तुकडे करून तूप घे आणि त्या तुपामध्ये फक्त थोडंसं शॅलो फ्राय करून घे. तर इथे मी तूप घेतलेलं आहे आणि सगळ्या ज्या बाटी आहेत त्या यामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि फक्त शॅलो फ्राय करणार आहे. तर थोडंसं मंद आचेवर तुम्ही याला जर फ्राय केलं तर छान वरून क्रिस्पी होते आणि आतून एकदम सॉफ्ट अशी बाटी तयार होते. आणि इथे आपली डाळसुद्धा रेडी झालेली आहे. तर मी अशा पद्धतीची दाल बाटी बनवते. कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.